बातमी आहे हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंती उत्सव सोहळ्याची. पिंपरी चिंचवड शहर राजपूत समाज संघटना व पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. यंदाच्या वर्षी विविध समाज उपयोगी कार्यक्रम आयोजित करत महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती साजरी करण्यात आली. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी परिसरात असणाऱ्या महाराणा प्रताप उद्यानात यंदाच्या वर्षी जयंतीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. महाराणा प्रताप जयंती निमित्ताने विशेष रक्तदान शिबिर, दहावी व बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ तसेच महाराणा प्रताप यांच्या इतिहासावर घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. मान्यवरांनी महाराणा प्रताप यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली व आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे, माजी नगरसेविका सुमन पवळे, कमलताई घोलप, माजी नगरसेवक उत्तम केंदळे, महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष तथा आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, पालिकेचे उपायुक्त सीताराम भुरे व प्रभाग अधिकारी कोळपे तसेच निगडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी, महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक तसेच पिंपरी चिंचवड राजपूत समाज संघटनेचे अध्यक्ष अशोक इंगळे, माजी अध्यक्ष नारायण सिंह सोनार, शिवकुमार बायस, उद्योजक दिनेश सिंग परदेशी, विशाल परदेशी, आशुतोष चंदेल, ललित राजपूत, कुणाल राजपूत, अतिश सिंग राजपूत, अशोक सिंह परदेशी तसेच राजपूत समाज संघटनमधील प्रमुख पदाधिकारी व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट श्रीराम परदेशी यांनी केले. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी या बातमीचा घेतलेला आढावा पाहूया.
राष्ट्रभूषण महाराणा प्रताप सिंग यांची चारशे पंच्याऐंशी जयंती आज आपण सर्वजण फार उत्साहानं साजरा करतायत. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सगळे माझे बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच वर्षापासनं आपल्या या शहरामध्ये महाराणा प्रताप सिंग यांची जयंती फार उत्साहात साजरी होते. मला वाट मला आठवते की ही सगळीच लोक ज्यावेळेस या ठिकाणी आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे पुतळा ज्यावेळेस बसवला त्याच्या आधीपासून हे लोक या गार्डनमध्ये ही जयंती साजरी करतात. अनेक बांधव एकत्र येऊन एक आदर्शयुक्त काम या माध्यमातून करतात.
काही आता समस्या आपल्यासमोर तुम्ही सांगितली माझ्यासमोर की यासाठी मेट्रोचा काहीतरी इथं उपक्रम होणार आहे आणि त्यात तुमची मागणी आहे की इथं त्या पद्धतीचा आम्ही होऊ देणार नाही. तर माझे पण तुमच्याबरोबर आहोत, मी पण तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला आयुक्तांजवळ असेल किंवा वरिष्ठ लोकांजवळ असेल त्या संदर्भामध्ये मी माझीही मा मागणी मांडेल की इथं आपल्याला त्या संदर्भामध्ये कुठलंही काम करायचं नाही, जेणेकरून आतल्या आमच्या इथल्या आमच्या भावना, आमच्या महाराजांप्रतीच्या भावना भावना यांना कुठं दुखावल्या जातील याच्याकरता कुणीही त्याच्यासाठी प्रयत्न करू नये. आपण सगळेजण मिळून या संदर्भामध्ये आयुक्तांची भेट घेऊन याच्यावर मार्ग काढू. आज इथं विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा सत्कार झाला आहे. मला असं वाटतं की एक या जयंती महोत्सवची समिती आहे, त्याच्या माध्यमातून प्रत्येक म्हणजे पूर्ण वर्षभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मी राजपूत साहेब आपले यांच्या माध्यम म्हणजे माझ्याबरोबर काम करतात म्हणून मी नाही म्हणत, बायस काका असतील किंवा बाकीची का सगळे मंडळी असतील टेल्कोमध्ये काम करणारे, यांना आपल्या इथं जसं काम करतात तसं आपल्या गावाकडेही ते काम करतात. गावाकडं असलेल्या आपल्या समाज बांधवांना, आपल्या सगळ्या सग कुटुंबाला, आपल्या नातेवाईकांना, आपल्या गावातल्या लोकांना कशी मदत होईल इथल्या माध्यमातून ते प्रयत्न करत असतात. मी पाहिले, कारण मी ज्यावेळेस बायस काका तिकडं जातात तिकडं सुद्धा त्यांची तीच धावपळ असते. आमचा हा गडी तर इतका बोलायला म्हणजे स्पष्ट वक्ता आहे, टेल्कोमध्ये आहे, फार स्पष्ट वक्ता आहे आणि बोलायला लागला तर त्याला कोणी आवरू शकत नाही. आणि त्यामुळं आपण सगळेजण या युगपुरुषांच्या विचारांवर आणि प्रेरणेवर काम करणारे लोक आहोत आणि आपण सगळेजण एकत्रित राहून हा देश जसं आज चौथी अर्थव्यवस्था झाली आहे तसं अजून उंच होईल, बलशाली होईल, याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूयात. मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वीर महाराणा प्रताप की. खर तर आज या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाला सुराज्य मिळावं यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे आणि सदैव लढवय्ये असं राजपूत समाजाचे भूषण आणि आमचे दैवत राहिलेले महाराणा प्रतापसिंह यांची आज जयंती आहे. खरं तर दरवर्षी न चुकता या पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरीमध्ये ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याचबरोबर देशभर ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
श्रीराम भैया, तुम्ही विषय मांडला की मेट्रो जागा जाणार आहे या संदर्भात बोलावं, परंतु महत्वाचा विषय राजपूत समाजाबद्दल पहिले सांगतो की ज्या ज्या वेळेला या देशावरती मोगलांचं आक्रमण झालं त्या त्यावेळेला छातीचा कोट करून राजपूत समाज हा सदैव पुढे राहिलेला आहे. आणि आज देखील ज्या वेळेला देशाला गरज पडली, ज्यावेळेला मिशन मिशन सिंदूर राबवलं गेलं, यामध्ये देखील संरक्षण खात्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते राजनाथ सिंह आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला देशाला गरज पडते त्या त्यावेळेला राजपूत समाज हा सदैव देशहितासाठी तत्पर असतो. आज या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात राजपूत बांधव राहतात. या ठिकाणी जे आपलं हक्काची जागा जी महानगरपालिकेने आपल्याला माजी महापौर स्वर्गीय पवळीजी यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली, त्यासाठी समाजातील ज्या ज्येष्ठांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि सुंदर असं उद्यान आज या ठिकाणी आहे आणि मेट्रोच्या विकासासाठी खरं तरी जागा या ठिकाणी जाते, ती जाऊ नये ही तुमची आमची भावना आहे. परंतु ही जात असताना त्याला काय पद्धतीने मार्ग निघेल याचं जोपर्यंत आश्वासन आपल्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त देत नाही तोपर्यंत या ठिकाणी त्यांना आपण इंच भरही जागा देणार नाही. अशा पद्धतीची आपली या ठिकाणी भावना आणि इशारा ज्या पद्धतीने तुम्ही म्हटलात तो नेहमी त्या ठिकाणी समाजाच्या वतीने राहील. या ठिकाणी समाजाच्या सर्वच युवक बांधवांना माझी विनंती आहे कळकळीची की ज्या वेळेला असा काही प्रसंग येईल त्यावेळेला सर्वांनी आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. जागा देण्याबद्दल आपला विरोध नाही, परंतु विकासासाठी जागा ही जात असताना त्याला पर्याय काय, त्याला तुम्ही पर्याय आम्हाला काय देताय ते लेखी स्वरूपात कुठले सांगतो करतो बघतो याच्यावर आमचं आशू म्हणजे आम्हाला विश्वास नाही. ज्या वेळेला पालिकेचे आयुक्त आपल्याला त्या पद्धतीचे उत्तर देतील त्याच वेळेला आपण त्यांना या जागेसंदर्भातला होकार देऊ. तर या ठिकाणी आज उपस्थित सर्व बांधवांना खरं तर आज केवळ आपण राजपूत समाज म्हणून न जमता एक सर्व हिंदू बांधव म्हणून, कारण या देशाचा इतिहास हिंदूंनी घडवलेला आहे, हिंदू बांधव म्हणून आपण संघटित झालं पाहिजे. ज्यावेळेला आपण जय श्रीरामचा नारा लावतो, ज्यावेळेला आपण हर हर महादेव म्हणतो, त्यावेळेला आपण सर्वजण हिंदू आहोत. ही जयंती केवळ राजपूत समाजाची नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही केवळ मराठा समाजाची नाही, तर ह्या दोन्ही शूरवीरांनी आपल्या समाजासाठी नाही तर देशहितासाठी कायम सदैव तत्पर राहून ती त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे प्राण दिलेले आहे. त्यावेळेला मोठ्या समाजात प्रत्येक या ठिकाणी हिंदू बांधवांनी येऊन या जयंत्या खरं तर साजरा केला पाहिजे. आज या ठिकाणी मी विशेष कौतुक आमच्या या युवा पिढीचं करेल, कार्यकारिणीचं करेल की त्यांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी आज रक्तदान शिबिरासारखं आयोजन करण्यात आलेलं आहे. जी मुलं दहावीमध्ये चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झाले त्यांच्या ठिकाणी त्यांनी सत्कार ठेवलेला आहे. मी सर्वांना या ठिकाणी अधिक न बोलता तमाम हिंदू बांधवांना आजच्या या शूरवीर महाराणा प्रताप यांच्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय राणा.
सर्वप्रथम मी राणा प्रताप जयंतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. वेळ जास्त झालेला आहे, पण त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगायची की या पुतळ्याचा जो उगम झाला त्याची कथा या नवीन पिढीला माहिती नाही, त्यासाठी थोडेसे मी दोन शब्द बोलणार आहे.
चिंचवड गावामध्ये आम्ही राहत असताना ते आपले राजपूत बंधूंचे आमचे आठ दहा लोक आम्हाला नेहमी भेटायचे आणि ते म्हणायचे की समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. अशा दृष्टीने एक आम्ही मंडळ तयार केलं. आणखी सगळ्या राजपूत समाजाच्या लोकांना चिंचवड गावामध्ये एका हॉलमध्ये बोलवलं आणि त्यांचा सत्कार केला. आणि त्यावेळेस अशी कल्पना आली की राजपूत समाजाच्या या शहरामध्ये सगळ्या जाती धर्माचे सगळ्या नेत्यांचे पुतळे आहेत, राणा प्रतापाचा पुतळा नाही किंवा राणा प्रतापाचं स्मारक काही नाही. अशा दृष्टीने आपण काहीतरी राजपूत समाजासाठी किंवा हिंदू धर्मासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, अशा भावनेने आम्ही एक मंडळ तयार केलं आणि त्या मंडळाच्या अध्यक्षस्थानी मी होतो. आणि नंतर आम्ही सगळ्या समाज बांधवाकडून थोडी थोडी वर्गणी करून हा पुतळा बसवला. पुतळा बसवताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कोणीही खिशातला एक सगळे सगळी म्हणजे समाजाचा एक नवा पैसा सुद्धा न वापरता हा पुतळा उभा केला आहे. आणि हा पुतळा उभा करण्यासाठी सर्वात जास्त श्रेय घेतले त्यावेळचे महापौर कविचंद भाट आणि उपमहापौर मधुकरराव पवळे या दोघांचं खरं म्हणजे आपण सगळ्या समाजातर्फे ऋणी राहिलं पाहिजे. सु सु कर्मधर्म संयोगाने त्यावेळचे जे कमिशनर होते ते पण राजस्थानचे होते. आम्ही त्यांना भेटलो की अशी अशी आयडिया आहे. ते म्हणाले अरे हे चांगली गोष्ट आहे, तुम्ही खरं म्हणजे की मोठा काय म्हणतात अश्वारूढ पुतळा बसायला पाहिजे, पण आमच्याकडे तेवढे फंड्स नव्हते, त्यामुळे ते ते राहिलं आणि ते अर्ध पुतळा घेतला. आणि हा पुतळा आपल्याच एकाच्या समाजातले कोल्हापूरचे जीवन सिंग आहेत, त्यांनी तो पुतळा एक पैसाही न घेता फक्त मटेरियलचे पैसे घेऊन हा पुतळा बसवला. आणि हा पुतळा या प्रॉमिनंट चांगल्या जागी बसवण्याचं श्रेय मधुकरराव पवळेंना द्यायला पाहिजे. कारण ते म्हणाले की राणा प्रतापांचं घर पुतळा माझ्या जवळ घराच्या शेजारी ठेवा आणि हा पुतळा बसवला. नवीन पिढीला माहिती नाही की राजपूत समाज सुरुवात करताना किती अडचणी आला. हा समाज विखुरलेला आहे. समाजाच्या किंवा ह्याच्याविषयी फारसे अनास आता आता सुद्धा बघितलं असेल तुम्ही, समाजाचं संघटन अजून नाही आहे. इतक्या वर्ष झाले तरी आपण समाज एकत्र करू शकलो नाही, हे आपलं दुर्दैव आहे. समाजाच्या लोकांच्या मध्ये जागृती निर्माण केलं पाहिजे, समाजासाठी समाज बांधवासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ह्या भावनेने आपण एकत्र झालं पाहिजे. माझं भाषण संपवण्याच्या आधी मी कॉर्पोरेशनचे उपायुक्त आहेत त्यांना एक विनंती करू शकतो की अश्वारूढ पुतळ्याचं प्रप जे प्रपोजल आहे त्यांचं फार वर्षापासून आहे. आता हे नगरसेवक आहेत ते परत परत निवडून येणार आहेत, त्यांनाही विनंती करतो एक पिंपरी चिंचवडमध्ये एक महाराणा प्रतापाचा अश्वारूढ पुतळा व्हावा, त्यासाठी समाजातर्फे जे काही शक्य सहाय्य लागेल ते आम्ही करू. त्याच्यापूर्वी माझं अशी आणखीन एक विनंती आहे, उपमहायुक्त आहेत तिथं उपायुक्त आहेत की प्लीज एखाद्या गार्डनला राणा प्रतापचं उद्यानाचं नाव तरी द्या. इतके गार्डन आहे आपल्या ह्याच्यामध्ये की एखाद्या याला की जिथं राणा प्रताप उद्यान, जसं पुण्यामध्ये हे स्पेशल पार्क आहे किंवा संभाजी उद्यान आहे, तसं या शहरामध्ये राणा प्रतापाचं स्मृती हे पुतळे सोडले तर काही नाही. एखादे उद्यान चांगलं असेल त्याला त्याचं नाव द्या आणि तिथं पुतळा उभा करा असे.
खरं तर आज हिंदू कुल सूर्य महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रत्येक वर्षी राजपूत समाज संघटनाच्या वतीने अतिशय उत्साहाच्या वातावरणात ही जयंती साजरी करण्यात येते. आज देखील त्याच पद्धतीने ही जयंती साजरी करण्यात येते. आपल्यासोबत राजपूत समाज संघटनचे पदाधिकारी शिवकुमार बैस आहेत, जे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. आज खरं तर आपण पाहतोय चारशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण पाहतोय उत्साहात एक चांगल्या पद्धतीची जयंती तुम्ही साजरी करताय, काय सांगाल?
प्रथमतः मी सर्व देशवासियांना वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंती चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सालाबादप्रमाणे खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आपल्या निगडी येथील मधुकर निगडी येथील महाराणा प्रताप उद्यानामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि महा राजपूत समाज संघटना पिंपरी चिंचवड यांच्या वतीने खूप उत्साहात जल्लोषात या ठिकाणी जयंती साजरी करण्यात येते. या जयंतीनिमित्त आपण सामाजिक उपक्रम म्हणून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. नुकतेच दहावी बारावीच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या संस्थेमार्फत या ठिकाणी गुणगौरव या ठिकाणी करण्यात येतो. तसंच जे निराधार आहेत त्या निराधार लोकांनाही आपण या ठिकाणी अन्नधान्य, त्यांना कपडे, कुणाला पाठ्यपुस्तकांचं, शालेय शालेय वस्तूंचं या ठिकाणी संस्थेच्या वतीने दरवर्षी वाटप करण्यात येतो. तसंच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये महाराणा प्रतापांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त चारशे पंच्याऐंशी वृक्ष आपण भंडारा डोंगरवर त्या ठिकाणी लावण्याचा उपक्रम या ठिकाणी घेतो. सकाळी आपण बाईक रॅलीचाही या ठिकाणी आयोजन खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी केलं होतं. असे विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम आपल्या या महाराणा प्रतापांच्या जयंतीच्या दिनी या ठिकाणी आपण राबवतो. तर खूप हर्ष उल्हासात शहरातील समाज बांधव यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतो.
आपण पाहतोय पालिकेचं देखील सहकार्य असतं, मात्र राजपूत समाज संघटनकडनं आरोप करण्यात येते की पालिका फक्त जयंती निमित्ताने जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हाच या ठिकाणी साफसफाई करते, इतर दिवस इथं दुर्लक्ष असतं. तुमची काय मागणी आहे पालिकेकडे?
हो, हे खरं आहे की आम्ही नेहमीच या ठिकाणी या गार्डनमध्ये जेव्हा जेव्हा येतो, पालिकेला आम्ही मागच्या वेळेला चोवीस तास सुरक्षा रक्षक या गार्डनमध्ये देण्यात यावा या ठिकाणी मागणी धरून आग्रही मागणी केली होती. त्या अनुषंगाने पालिकेने दोन सुरक्षा रक्षक आपल्या या ठिकाणी पुरवलेले आहेत. परंतु या ठिकाणी सुरक्षा रक्षक असूनही जो उद्यान विभाग आहे या उद्यान विभागात काम या गार्डन या उद्यानामध्ये असं आहे की या ठिकाणी साफसफाई राखणे, आरोग्याचा कुठलाही प्रादुर्भाव या ठिकाणी होणार नाही, जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या, कारण की हे चौकातलं ठिकाण आहे आणि या ठिकाणी बरेचसे प्रवासी पर्यटक या ठिकाणी बसत बसत असतात आणि शांत वातावरण या ठिकाणी आहे, त्यांना मच्छरांचा प्रादुर्भाव होऊन या ठिकाणी त्यांना आजार उद्भवू शकतो. अशा बाबतीत महानगरपालिकेच्या उद्यान विभागात आम्ही सतत पाठपुरावा करतो, पण त्यांच्याकडून थोडंसं निराशाच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. तेवढं म्हणावं तसं प्रतिसाद या ठिकाणी महानगरपालिकेच्या उद्यान विभागातून आम्हाला या ठिकाणी मिळत नाही.
पिंपरी चिंचवड शहर राजपूत संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. इंगळे साहेब, खरं तर प्रत्येक वर्षी कार्यक्रम या ठिकाणी होत असतो, या वर्षीचं काय वैशिष्ट्य आहे, कशा पद्धतीने आज सगळा कार्यक्रम करण्यात आलाय? तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर पहिलाच हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आहे, काय सांगाल?
हो, आता आपण यावर्षी रक्तदान रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. मोठा जोरात उत्साह आणि रक्तदान शिबिर चालू आहे आणि जास्तीत जास्त रक्तदान शिबिर येऊन याची आम्ही दक्षताही घेतो. आणि आमदार साहेब आले होते, महेशदादा लांडगे, बाकीचे सर्व समाज बांधव आले होते. तर प्रथमतः मी पहिल्यांदा वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना, महाराणा प्रेमींना आणि सर्व ज्येष्ठांना, श्रेष्ठांना आणि मान्यवरांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आपला हा कार्यक्रम एकदम सुरळीत चांगल्या प्रमाणे चालू आहे. रक्तदान शिबिर पण व्यवस्थित एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आपण मागच्या वर्षी एकोणसत्तर बॅग केल्या होत्या, या वर्षी कमीत कमी शंभर बॅग कशा होतील असं आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि चालू आहे. संध्याकाळी साडेसहा पर्यंत राहील. धन्यवाद. आणि प- दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आवाजचे जे तुम्ही सगळे सहकारी आहेत आणि आपले अतुल भाई आहेत, यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण दरवर्षी कार्यक्रमासाठी प- चांगल्या प्रमाणे हजेरी लावता आणि आम्हाला सहकार्य करता, त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि आपल्या राजपूत समाजातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वप्रथम हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीच्या सर्व राजपूत बांधवांना, सर्व हिंदू बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर ही जी जयंती आहे ती जयंती तारखेप्रमाणे व तिथीप्रमाणे ही साजरी न होता तीनशे पासष्ट दिवस कसे चांगल्या पद्धतीने साजरी होईल यासाठी प्रत्येक राजपूत बांधवांनी प्रयत्न केला पाहिजे. गेल्या काही दिवसापर्यंत या उद्यानाची अवस्था पाहिली तर अतिशय दयनीय अवस्था आहे. तर आम्ही या पालिकेमध्ये राहणारे महानगरपालिकेचे आम्ही नागरिक आहोत याचं भान या महानगरपालिकेने ठेवणं आवश्यक होतं. या उद्यानाची जी स्वच्छता विभागाला जी दिलेली आहे ती अतिशय दयनीय अवस्था आहे, एकदम घाण अवस्था या उद्यानाची होती. फक्त जयंतीच्या दोन दिवस आधी इथं स्वच्छता होती. तर मी महानगरपालिकेच्या आजच्या दिवशी त्यांनी हे चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आभार मानतो, परंतु त्याच पद्धतीने त्यांचा निषेधही व्यक्त करतो की अशा कॉन्ट्रॅक्टदारांना ते कॉन्ट्रॅक्ट देतात की जे स्वच्छता ठेवत नाही, तर अशा कॉन्ट्रॅक्टदाराचा मी निषेध करतो. आणि सगळ्यात प्रामुख्याने एक इशारा देऊ इच्छितो की महानगरपालिकेने आणि प्रशासनाने दखल घ्यावी की इथं जो मेट्रोचा प्रकल्प येणार आहे आणि मेट्रोचं स्टेशन होणार आहे, त्या मेट्रो स्टेशनचे खांब या उद्यानामध्ये न घेता त्याचं नियोजन दुसऱ्या पद्धतीने दुसऱ्या ठिकाणी कसं होईल ते करावं. अन्यथा या उद्यानामध्ये एकही खांब, एकही इंच या उद्यानाची जागा कमी झाली तर राजपूत समाज हा पेटून उठेल आणि तीव्र स्वरूपात आंदोलन करेल आणि मग त्या राजपूत समाजाला थांबवणं अवघड होईल. कारण या देशासाठी सगळ्यात महत्वाचं योगदान हे राजपूत समाजाचं आहे, याचं भान त्या पालिकेने ठेवावं, आयुक्तांनी ठेवावं. आणि आयुक्त शेखर सिंह यांना मी वेळोवेळी इशारा दिलाय की या पालिकेकडे लक्ष द्या, सगळ्या महापुरुषांच्या ठिकाणाकडे लक्ष द्या, अन्यथा महा आयुक्तांच्या दालनामध्ये जाऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढे येत्या काही दिवसात आपल्याला दिसून येईल, इतका मी इशारा देतो. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. खरं तर आमदार महेशदादा लांडगे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या आधी देखील त्यांना अनेक निवेदनं दिली, राजपूत समाजाच्या मागण्या देखील दिलेल्या आहे, पण मेट्रो स्टेशनचा एकही खांब इथं उभा राहणार नाही असा इशारा आम्ही विनंती नाही केली आमदारांना, हा इशारा दिला आमदारांना की इथं खांब उभा राहिला नाही पाहिजे, कारण आम्ही राजपूत समाजाने तुम्हाला मतदान केलंय आणि आमच्या उद्यानाची जागा कमी होण्यासाठी हे मतदान केलं नाहीये. आम्ही या उद्यानाचं संरक्षण आणि या उद्यानाची जागा चांगली विकसित होण्यासाठी काही दिवसांनी काही वर्षांनी इथं अश्वारूढ पुतळा निर्माण व्हावा यासाठी तुम्हाला मतदान केलंय. आमदारांनी देखील याची दखल घ्यावी आणि जो कारभार आणि जो पत्रव्यवहार करायचा तो आमदारांनी करावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
आज या ठिकाणी चारशे पंच्याऐंशीव्या जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आताच अध्यक्षांनी दिलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळपर्यंत शंभर लोकांचं या ठिकाणी रक्तदान होईल असं देखील त्यांनी सांगायला नमूद केलेलं आहे. कॅमेरामॅन मांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.